बाई बाई तुला ए हाड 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 की असली लई कुत्री येता. काम क्रोध मद मत्सर माया लोभ अहंकार कल्पना ह्या कुत्र्याने आमच्या या घरातच बाबांनो भुंकायचं काम केलेलं आहे. आमच्या दारातच बसून आहेत ते. आणि हे पाच हाताचं आमचं हे घर आणि त्या दारात हे काम क्रोध मद मत्सर माया लोभ अहंकार कल्पना ही कुत्री आम्हाला तोडायचं काम करतायत. पण त्या कुत्र्यांना हाकलायसाठी ही भक्तीची काठी बाबांनो या बोराटणीनं हातात घेतली आहे. ही वैदीन साधी नाहीये. म्हणून वामन परशुराम रामरूपिणी हनुमंत कुरकुला सभे घेऊनी आणि सीता कारणी रंका भुवनी गेली सेवय आणि बय तुला.
ऐ मावशे,
ए मावशी खाली बस, खाली बस.
हा ग बया,
आणि बय तुला असा बुरगुंडा होईल आणि बय तुला बुरगुंडा
होईल ग हे भय तुला बुरगुंडा होईल ग, हे भय तुला बुरगुंडा होईल ग, हे भय तुला बुरगुंडा होईल ग, हे भय तुला बुरगुंडा होईल ग.
अहो आता कौरव पांडव तुझे मिळून पांचारिले, कौरव पांडव तुझं मिळून पांचारिले, अर्जुन रती बाई सविले आणि शकून कुरकुला पाहुनी बयो वाड ग माय माझी भीम्याची आहे वाड, माझी दुर्पा माय काय शिळपाक घट पिटलं रड भाकर वाड माय, तुला माझ्या किसन्यासारखा बुरगुंडा होईल माय.
अगं तुझं किसण्या लईच गुटगुटीत आहे ग. हा
अगं ही जन्मल्याबरोबर पाच किलोच आहे.
अयो,
हा आता बाया तुमच्या लेकी सुना जन्मलं की लेकरू दोन अडीच किलोचं बी भरत नाही आणि मला विचारतीया काय खाती.
काय खाती ग तू?
अगं मी सात रंगाचं जेवण जेवतीया, सहा चवीचं कालवण खातीया, लोखंडाच्या तव्यावर लोखंडाच्या उलत्यानं उलटवलेली भाजी भाकरी बाई सात रंगाची खाते. आणि तुमची ढवाळ तुमच्या सुनालिकींची पाणीपुरी खाऊ, वडापाव खाऊ, पिझ्झा बर्गर खाऊ, किक मारतोय आपला नवरा की भेळपुरी खायला नेतोय कुठं.
कसं जन्मायचं लेकरू बाई? सात रंगाचं जेवण, सहा चवीचं कालवण आमच्या म्हातारीला विचारा घरात कसं लागतं या. बाबांनो, असलं खाती आणि रस्त्यानं चालता चालता मी माझं स्वतःचं दूध माझ्या या बाळाला पाजते या. तुमच्याकडे जन्मलं की बाटली येते पाण्याची, बाटली ती जन्मली की दुधाची, शाळेत बालवाडीत चाललं की बाटली ती पाण्याची. बाई अजून हायस्कूलला गेलं नाही तवर आपलं काय गती Thums Up, cold drink, आणि अजून कॉलेजमधनं बाहेर पडला नाही तवरच बाबांनो
Thums Up, स्टिंग,
जिंगत पिंगत फिरतोय सगळ्या गावभर.
स्टिंग, खंबा.
खंबा ढाब्यावर लगे पोचलं. बाबांनो, ही बाटली हातात दिली कुणी? आपण आधी तपासलं पाहिजे नाही. या आईनं बाटली हातात दिल्यावर ही काय पुन्हा काय तुमच्या काय सर्गाला नेणार आहे काय? ही जिंगतच घरी येणार आहे. आणि म्हणून आमच्या आईचे संस्कार गर्भावस्थेमधून आमच्या या बाळाला देणारी बाबांनो ही माऊली साधी सुधी नव्हती. आणि म्हणून अभिमन्यूला गर्भामध्ये संस्कार दिले कोणते बाबांनो? भगवंतांनी स्वतः सांगितला इतिहास व्यूहचक्रात जायचं कसं. पण त्या गर्भवती माझ्या अभिमन्यूच्या आईला डोळा लागला, अर्ध ऐकलं, जायचं कसं कळलं, पुन्हा बाहेर पडायचं कळलं नाही. पांडवांच्या घराण्याचा पुत्र बाबांनो केवढा घात झाला. हे इतिहास आहेत. आणि म्हणून जिजाबाईंनी घडवलेल्या शिवबाला आणि त्या काळामध्ये घडवलेल्या आमचे पुत्र एवढे बलाढ्य भीमासारखे, अर्जुनासारखे, त्याच कुंतीच्या उदरी जन्मलेले आणि त्याच गांधारीच्या उदरामधून जन्मलेली शंभर अवलाद. फरक कुठे आहे? नुसते डोळे बंद करून आईने बसून चालणार नाही. हे गांधारीच्या जीवनाचं उदाहरण आहे. आणि कुंतीने जलंत बाबांनो घडला गुन्हा तरी सुद्धा पाच पुत्रांना कसे संस्कार दिले आणि कसे जन्माला घातले हे आम्हाला बघायला पाहिजे उघड्या डोळ्यांनी. आणि म्हणून आज आईची ही गरज आहे की माझा उद्याचा पुत्र कशा संस्कारित झाला पाहिजे. आणि म्हणून ही अशी मुलं वारकरी शिक्षण संस्थेमध्ये या ठिकाणी पांचाळ तुमचं आहे ना, वरोरीचे, किती छान तुम्ही उठून उठून चाललायत, पण ही लेकरं ताणून ताणून आम्हाला बघायला लागलेत, ऐकते डोळे ताणून ताणून. का ह्यांना काही गरज आहे का? ह्यांची वेळ संपलेली आहे. हरिपाठ झाला, कीर्तन झालं, वाद्य झाली, यांचा यांचा अभ्यास संपला, हे जाऊन झोपायला पाहिजे नाही. यांना उद्या पुन्हा सकाळी उठून आपल्या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे, दिंडीमध्ये सहभागी व्हायचं आहे. काय गरज आहे यांना बसायची? पण हे संस्कारातून घडलेली मुलं आहेत आणि उद्याची ही पिढी आम्हाला घडवायची.
म्हणून कौरव पांडव तुझे मिळून पांचारिले, कौरव पांडव तुझे मिळून पांचारिले, अर्जुन रती बैसविले आणि शकून कुरकुला पाहुणी बयो आणि बयो तुला ए बाई बाई तुला औंदा असा बुरगुंडा होईल.
हे भय तुला बुरगुंडा होईल ग, हे भय तुला बुरगुंडा होईल ग, हे भय तुला बुरगुंडा होईल ग,
ए बाई तुला
बुरगुंडा होईल ग.
अहो आता निवृत्ती ज्ञानदेव सोपान नामदेवादी संत जन हे कुरकुले सवे घेऊन आणि भीमा तटी बैसली सेवयो. पुंडलिका कुरकुला सवे घेऊनी समचरण विठेवरी ठेवणी आणि भक्ता लागे निशिदिन दर्शन देण्या उभी असे वयो. हा ऐसा शकून सांगितला. एका जनार्दनी आनंद झाला आणि संती जय जयकार केला. हा शकून कुरकुला पाहुणी बयो आणि बयो तुला ए बाई बाई तुला औंदा
बुरगुंडा होईल ग, हे भयो तुला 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 बुरगुंडा होईल ग,
बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग. गब्बय तुला ए बाई बाई तुला ए मावशे तुला ए मामा तुला बुरगुंडा होईल.
हे भयो तुला बुरगुंडा होईल ग, हे भयो तुला बुरगुंडा होईल ग, हे भयो तुला बुरगुंडा होईल ग,
बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल ग.
विठ्ठल विठ्ठल.
विठाल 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 विठाल.